नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी मटका कुल्फी बनवणार आहे. ही कुल्फी जशी बाहेर भेटते ना तशीच सेम दाणेदार लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. चला तर आपण लगेच बनवायला सुरुवात करूया या रेसिपीला.
इथे मी एका कढईमध्ये एक लिटर फुल क्रीमचे दूध घेत आहे, म्हणजेच म्हशीचे दूध मी इथे वापरले आहे. जर तुम्हाला दाणेदार कुल्फी हवी असेल तर फुल क्रीमचेच दूध वापरा. आता हे गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे आता उकळायला लागलं आहे. तर हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे अर्ध होत नाही तोपर्यंत हे दूध उकळून घ्यायचं आहे. आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि सारखं हलवत राहायचं, नाही तर खालती लागायची शक्यता असते. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात हे दूध इथे अर्ध झालेलं आहे आणि थोडंसं घट्ट पण झालेलं आहे. तर आता तोपर्यंत इथे मी बाजूला कॅरेमल बनवून घेते. जर तुम्हाला बाहेरची मटकाची कुल्फी घरीच बनवायची असेल तर त्याच्यामध्ये हे साखरेचं कॅरेमल टाकलेलं असतं. तर आता याच्या एका कढईमध्ये मी अर्धा कप साखर घेतली आहे आणि अलगद अशी मी बाजूला करून घेते. आता या साखरेला लो फ्लेमवर ठेवायचं आहे आणि अजिबात हलवायचं नाही आहे. जोपर्यंत ती विरघळते तोपर्यंत हलवायचं नाही. एकदा मेल्ट व्हायला सुरुवात झाली की मग त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत साखर पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत ते हल हलवायचं आहे. तोपर्यंत मी इथे थोडंसं दूध एका वाटीमध्ये काढलं होतं, त्यामध्ये मी पाच टेबलस्पून मिल्क पावडर टाकते आणि मिक्स करून घेते आहे. तर इथे मी दुसरा इन्ग्रेडियंट म्हणजे मिल्क पावडर वापरली आहे आणि तिसरी म्हणजे साखर. आता इथे हे दूध अर्ध झालेलं आहे, उकळी पण आलेली आहे. आता याच्यामध्ये जे मिल्क पावडर मी टाकलेलं दूध होतं ते एका हाताने हळूहळू टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने दूध मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे हलवायचं आहे जेणेकरून त्यामध्ये काही गाठी होणार नाही. आता मिल्क पावडर टाकल्यामुळे हे दूध अजून घट्ट व्हायला सुरुवात होईल. आता साईडला कॅरेमेल मी बनवलं होतं, लगेच कॅरेमेल हे लगेच टाकायचं आहे गरम गरम, अजिबात त्याला थोडं पण थंड होऊ द्यायचं नाही आहे.
तर हे लगेच टाकायचं. आता याच्यामध्ये टाकल्यावर जरी त्याच्या गाठी झाल्या तरीही काही घाबरून जायचं नाही, त्याच्यामध्ये ते मेल्ट होतं. हलवत राहायचं फक्त. हळूहळू कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. इथे आता हे अशा प्रकारे एकदम घट्टसर झालेलं आहे कुल्फीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता त्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे असं अशा प्रकारे कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. आता इथे मी अशा प्रकारे कुल्फीचे साचे घेतलेले आहे. तुम्ही एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये पण ठेवू शकतात. तर इथे मी कुल्फीच्या साच्यांमध्ये हे कुल्फीचं मिश्रण टाकून घेते. अशा प्रकारे मी हे कुल्फीच्या साच्यांमध्ये मी भरून घेत आहे. तर इथे मी या साच्यांमध्ये भरून घेतले. तसंच एक छोटासा प्लास्टिकचा गोल डब्बा होता, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून ठेवू शकतात. आता इथे मी एका पेपरने रॅप करते, जेणेकरून त्याच्यावर आईस क्रिस्टल जमा होणार नाही. अशा प्रकारे मी सगळ्या कुल्फीच्या साच्यांवर रॅप करून घेतलं पेपरने आणि त्याला अलगद मध्य मध्यभागी एका सुरीच्या साहाय्याने मी थोडीशी अशी कट मारला आणि त्याच्यामध्ये मी हे कुल्फीच्या काड्या घालते. अशा प्रकारे मी कुल्फीच्या काड्या घालून घेतल्या आणि या याला आता मी सहा ते सात तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. आता इथे सहा ते सात तास झालेले आहे. जो ॲल्युमिनियम पेपर आपण लावला होता तो काढला मी आणि कुल्फीला अलगद असं पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवायचं एखादी मिनटासाठी आणि हाताच्या साहाय्याने ही कुल्फी लगेच निघून येते. तुम्ही बघू शकता मस्तपैकी ही अशी दाणेदार कुल्फी निघाली आहे. चवीला एकदम सेम जशी बाहेर मिळते ना मटका कुल्फी, सेम तशी लागते. तुम्ही ही रेसिपी खरंच नक्की करून बघा, सेम तशीच चव लागते. आता याच्यावर मी थोडासा पिस्ता टाकते. तर इथे ही आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.